Dwarka's recipe मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बघूया कच्च्या केळीची भाजी कशी बनवायची. पहिल्यांदा कच्च्या केळी पातेल्यात ठेवून गरम पाणी टाकून 10 मिनिटे झाकून ठेवायचे. 10 मिनिटे झाल्यानंतर त्याची केळीची साल काढून घ्यायची. केळीची साल काढून घेतल्यानंतर बारीक चिरून घ्यायची. बारीक चिरून झाली, एक कांदा एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा. नंतर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की कांदा जिरा चांगला परतून घ्यायचा. चांगला परतून झाला कांदा जिरा की एक टोमॅटो बारीक चिरलेला टाकायचा आणि थोडंसं मीठ पण टाकायचं आहे. नंतर कच्ची केळी टाकून घ्यायची आणि मसाले आपल्या आवडीनुसार टाकू शकता. मी जे मसाले टाकले ते चटणी, तिखट, हळद, मीठ आणि आंबारी मसाला वापरला आहे. तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही टाकू शकता. थोडा वेळ केळी चांगली परतून त्यामध्ये घेऊन झाली की 1-1.5 गिलास पाणी टाकून ठेवायचं. कमी गॅसवर करून ठेवायचं. कमी गॅस करून 15 मिनटे झाकण ठेवून थोडासा शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा आहे. त्याने केळीच्या भाजीला अजून छान चव येते. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तुम्ही ही भाजी एकदा घरी करून बघा, खूप आवडेल. बोलण्यामध्ये थोडं कमी जास्त झालं तर समजून घ्या. काही गोष्टी मागे पुढे सांगण्यात आल्या आहेत. माझं चॅनल नवीन असल्यामुळे मला बोलण्याचं एवढं माहिती नाही, तरी पण मी प्रयत्न करत आहे. पण भाजी खूप छान होते. तुम्ही माझी रेसिपी कुठल्या गावातून व कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि थोड्याच वेळात आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत. तुम्हाला पुढची रेसिपी कुठली बघायला आवडेल कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.